seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की कलमेगी चक्रीवादळामुळे जे काही वातावरण चीनच्या समुद्रात तयार झालं आहे, हा एक प्रभाव ओळखला तर दुसरा आपल्याला विशेष वातावरण कुठे दिसत नाही. आता उत्तर भारतामध्ये हा थोडा अतिउत्तरेकडील WD देखील आलेला आहे, त्यामुळे या दोन वातावरणाचा थोडा प्रभाव भारताच्या काही राज्यांमध्ये होतोय. थंडीच्या लाटीसंदर्भात वेदर अलर्ट देण्यात आला आहे, त्यामुळे आता लवकरच कडाक्याची थंडी सुरू होईल असा अंदाज आहे. आपण मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण केवळ तामिळनाडूच्या दक्षिण टोकाला बघतो आणि अंदमान निकोबार बेटांपासून जवळपास तामिळनाडूपर्यंत म्हणजेच बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला थोडं वातावरण आपण कालच बघितलेलं आहे. महाराष्ट्रातला पाऊस हा दीर्घकाळासाठी उघडलेला आहे. आपण जवळपास 17 तारखेपर्यंत जेव्हा या मॉडेलचा अंदाज बघतो तेव्हा कोणत्याही प्रकारचं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात दाखवलं जात नाही आहे. नुकताच उत्तर भारतातून WD गेलेला आहे आणि नव्याने WD पुन्हा सक्रिय होतोय, त्यामुळे एकूणच थंडीचं प्रमाण वाढण्याकरता अतिशय अनुकूल वातावरण तयार झालं आहे. आज देखील महाराष्ट्रामध्ये थंडीचं प्रमाण वाढलेलं आहे. या मॉडेलचा आपल्याला पुढील 15 दिवसाचा जर आपण एकत्रित अंदाज बघितला तर आपल्याला स्पष्टपणे जाणवतंय की पावसाचा प्रभाव हा सध्या केवळ तामिळनाडू आणि केरळमध्येच आपल्याला जाणवतोय आणि साधारणपणे या भागामध्येच पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये यापुढे आता लगेचच पावसाळी परिस्थिती निर्माण होईल असं काही नाही. उत्तर भारतामध्ये देखील फारसे प्रभावी अशा प्रकारचे WD सध्या सक्रिय होत नाही आहेत, परंतु WDचं वातावरण हे दिवसेंदिवस वाढत जाणार आहे, त्यामुळे थंडी वाढण्याकरता अनुकूल स्थिती होईल. केवळ WD हा एकमेव घटक थंडीसाठी नसतो, तर उत्तरायण दक्षिणायन याही बाबी महत्त्वाच्या असतात. दिवस छोटा होतो आणि रात्र वाढते, अशा अनेक घटना या दक्षिणायनमुळे घडतात आणि त्यामुळे देखील एकूण जी थंडीची किंवा उष्णतेची मात्रा आहे ती घटत असते आणि त्यामुळे उष्णतेची मात्रा घटल्यामुळे आपल्याला थंडीचं प्रमाण वाढताना दिसतं. च्या काळात अंदमान निकोबार बेटांच्या दक्षिणेला किंवा दक्षिण अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरामध्ये काही वादळी सिस्टम तयार होऊ शकते, परंतु या समुद्रांच्या दक्षिणी भागातच सक्रिय राहतील, त्याचा भारतीय हवामानावर फार परिणाम होईल असं सध्या तरी वाटत नाही. महाराष्ट्रामध्ये कमाल तापमान हे 28 अंश सेल्सिअसपर्यंत अजून आहे. तसं इतर भारतातील भागामधील दुपारचं तापमान अजून कमाल आहे. भारतीय हवामान खात्याने दिलेल्या मी मॅक्झिमम टेम्परेचर संदर्भातील जो रिपोर्ट आहे त्यामध्ये आपल्याला दिसतंय की बिलो नॉर्मल म्हणजे सामान्यापेक्षा अधिक थंडी महाराष्ट्राच्या उत्तरेकडील आणि मध्य महाराष्ट्र, विदर्भाच्या काही भागात राहण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. हा तापमानासंदर्भातील आउटलुक आहे, हे लक्षात घ्या. आपण जेव्हा थंडीचा अंदाज बघतो तेव्हा डेली ग्लोबल ॲव्हरेज टेम्परेचर्स आपल्याला बघायला पाहिजे. 1974पासून जर आपण नजर टाकली अगदी 24पर्यंत तरी आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल की प्रत्येक वर्षी टेम्परेचर हे 1.5 अंश सेल्सिअसने वाढत आहे. आणि आपल्याला जर शेवटचे 2 वर्ष 23-24 बघितलं, आता 25 संदर्भात आपल्याला या ठिकाणी डेटा उपलब्ध नाही आहे, परंतु एकूणच परिस्थिती खूप गंभीर होत चाललेली आहे आणि त्यामुळे आपल्याला हिवाळा देखील सौम्य वाटू लागला आहे. त्यामुळे जागतिक तापमानाचा हिवाळ्यावर नक्कीच परिणाम होतो. साधारणपणे जी काही उष्णतामानाची लेव्हल आहे ती 56.7 अंश सेल्सिअस पर्यंत पोहोचू शकते, एवढ्या भयान अवस्थेकडे ग्लोबल टेम्परेचर चाललेलं आहे. त्यामुळे आपण जेव्हा हिवाळ्याचा अंदाज बघतो तेव्हा या देखील बाबी आपल्याला दुर्लक्षित करून चालत नाहीत. तर ज्याला आपण थंडी असं म्हणतो, तर साधारणपणे यामध्ये देखील वेगवेगळ्या राज्यांची वेगवेगळी सरासरी तयार झालेली आहे आणि याची सुद्धा रेकॉर्ड दरवर्षी बदलत असतात. आपल्याला हायर दॅन 10 अंश सेल्सिअस म्हणजे 10 अंशापेक्षा जास्त टेम्परेचर खाली गेलं की आपल्याला त्याला थंडीची लाट आली असं आपण म्हणतो. आणि आपण भारतामध्ये अशा प्रकारे बघतो की -28, 20, 12 अशा पद्धतीचे उत्तर भारतामध्ये थंडी असते. राजस्थानमध्ये सुद्धा आपल्याला थंडीचं प्रमाण किंवा उत्तर प्रदेशमध्ये देखील थंडीचं प्रमाण मायनसमध्ये गेलेलं बघितलेलं आहे, रेकॉर्ड आपल्याकडे आहे. मध्य प्रदेशमध्ये किंवा राजस्थानमध्ये देखील 3 अंश सेल्सिअस किंवा 0 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान पोहोचलेलं आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये ॲज ऑन ॲव्हरेज 11 अंश सेल्सिअस तापमानापर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. त्यामुळे होऊ शकतं की हे रेकॉर्ड पुढे बदलू शकतात. आपण ECMWF मॉडेलच्या या व्हर्जननुसार सुद्धा जरी बारकाईने बघितलं तर पावसाचं प्रमाण आता संपलं आहे. थोडं अरबी समुद्रात या भागामध्ये किंवा बंगालच्या उपसागरात या भागात थोडं पावसाळी प्रमाण आहे, परंतु संपूर्ण भारतात पावसाचा प्रभाव कमी झाला. नवीन बर्फवृष्टीचं वातावरण तसं अजून भारतामध्ये फारसं तयार झालेलं नाही आहे.
आपण जेव्हा थंडीचं अंदाज बघतो तेव्हा आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की आपण जसं उत्तरेकडे जाऊ तसं भारताच्या थंडीचं प्रमाण वाढताना दिसतंय आणि जसं आपण उत्तरेकडे जाऊ तसं आपल्याला थंडीचं प्रमाण कमी होताना दिसतंय. तर साधारणपणे ईशान्य मान्सूनचा कालावधी असतो आणि साधारणपणे हे भारताचं स्ट्रक्चर आहे. आज आपण जर सकाळचं 5 वाजताचं वातावरण बघितलं तर 15 अंश सेल्सिअस किमान आणि 24 अंश कमाल तापमान महाराष्ट्रामध्ये आहे. याच वेळेला 11 तारखेला आपण जर अंदाज घेतला तर महाराष्ट्रामध्ये किमान तापमान हे गोंदियामध्ये 11 अंश सेल्सिअस तर मुंबईमध्ये कमाल 23 अंश सेल्सिअस असणार आहे. म्हणजे थंडीची लाट विदर्भातून सुरू होऊ शकते. 15 तारखेला देखील हेच वातावरण राहणार आहे. साधारण गोंदियामध्ये 11 अंश सेल्सिअस आणि मुंबईमध्ये 22 अंश सेल्सिअस, 1 टक्क्याची मुंबईतील कमाल तापमानात घट होते. आपण जेव्हा 20 नोव्हेंबरपर्यंत पोहोचतो तेव्हा आपल्याला दिसतं की बऱ्याच जिल्ह्यांमध्ये जवळपास 12 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान घसरतं आहे आणि मुंबईमध्ये कमाल तापमान 23 अंश सेल्सिअस राहणार आहे. म्हणजे कोकण किनारपट्टीला तापमानात फार घट होत नाही आहे, परंतु एक सामान्य तापमानापर्यंत किंवा जी काही दमटपणा आहे त्यामध्ये घट होईल आणि त्यामुळे आल्हाददायक अशा प्रकारचं वातावरण आपल्याला कोकण किनारपट्टीमध्ये बघायला मिळेल. या थंडीच्या प्रमाणात तसं आपण जर बघितलं तर थंडीचा जो गर्भ आहे किंवा गाभा आहे तो 15 डिसेंबर ते 15 जानेवारी असतो. म्हणजे 15 डिसेंबर ते 15 जानेवारी या कालावधीमध्ये सर्वाधिक थंडीची नोंद आपल्या भारतामध्ये होत असते. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.